बरेच मेसेजेस आले की कोविड भारतात परत आलाय का? मला नेहमी कुतूहल वाटतं, परत आलाय का म्हणजे तो गेला होता कुठे, तो कुठून येतो, तो कुठे जातो? अरे जगामध्ये एवढं ट्रॅव्हल चाललंय ना की तो एका ठिकाणी आहे याचा अर्थ तो सगळीकडे आहे. एंडेमिक झालाय तो आता. ओमिक्रॉनच्या वेळेला ना भारत आणि अमेरिकेमध्ये करोडो केसेस येत होत्या, तरी आपण प्री ट्रॅव्हल टेस्टिंग करत होतो. हौसेने एकमेकांच्या नाकात नळ्या घालून ओमिक्रॉन बघत होतो. मला ना या बुद्धिमत्तेची या लोकांची एवढी कीव येते ना, हे म्हणजे कादर खानने शक्ती कपूरकडून कॅरेक्टर सर्टिफिकेट घेण्यासारखं आहे. अरे सगळीकडेच आहे तो व्हायरस, मग हाँगकाँग सिंगापूरमधून एवढ्या न्यूज का येत आहेत? जशा केरळ महाराष्ट्रामध्ये भारतात न्यूज येतात तशा, कारण तिथे टेस्टिंग जास्ती करतात. आणि हाँगकाँग सिंगापूरमध्ये प्रॉब्लेम काय माहिती आहे का, त्यांचा तो झिरो कोविड चालला होता ना, कोविड होऊच द्यायचा नाही, त्याच्यामुळे तिथे एक इम्युन गॅप आहे, म्हणजे जी संरक्षण शक्ती असते अख्ख्या समुदायाची ती तिथे बऱ्यापैकी कमी आहे. म्हणून मला वाटलं होतं एक 3-4 वर्षात सगळं ठीक होईल, पण अजून थोडा प्रॉब्लेम येतोय असं दिसतंय. आता न्यूझीलंडमध्ये पण चालू होईल बघा काही आठवड्यामध्ये नक्की, कारण या सर्व ठिकाणी त्यांनी झिरो कोविड केला होता. पण आता हाँगकाँग सिंगापूरमध्ये बातम्या आल्या की इकडे मग भारतात चालू झालं की या केंद्र सरकारने राज्याला आदेश दिले तोपर्यंत चालतं, पण ही हाय लेवल मीटिंग झाली ना की माझा जीव अगदी गलबलून जातो. माझे मित्र म्हणतात तुला एवढी अक्कल आहे ना, ते ओळखतात तुला, सांग ना फोन करून त्यांना, मला घ्या टास्क फोर्सवरून. अरे मला कसा घेणार, मी हुशार आहे. नाही ते टास्क फोर्स वगैरे कमिट्या वगैरे समित्या राहू द्यात, मी तुम्हाला मराठमोळेपणाने सांगून टाकतो, आपला एकट्याचा सगळ्यांचा मिळून टास्क फोर्स एकच. आणि मराठी भाषेची ताकद बघा, एकच वाक्य मी दोनदा बोलणार आहे आणि त्याच्यात हे सगळं सार कळणार आहे. कुठला आहे हा व्हायरस हाँगकाँग आणि सिंगापूरचा? अहो काही नवीन नाही आहे होतो, तो ओमिक्रॉनचाच पिल्लू आहे, ते ओमिक्रॉनची नातवंड आहेत, ते एकदम एकदम ओमिक्रॉनचाच आहे तो. तर आता ते वाक्य आहे का, ओमिक्रॉनला आपल्याला थांबवता येणार नाही. तेच वाक्य परत म्हणणार आहे आता वेगळ्या अर्थाने, ओमिक्रॉनला आपल्याला थांबवता येणार नाही. पहिल्या वाक्याचा अर्थ आहे की ओमिक्रॉनला आपल्याला थांबवता येणार नाही काही केलं तरी. दुसऱ्या वाक्याचा अर्थ आहे ओमिक्रॉनला आपल्याला थांबवता येणार नाही, म्हणजे हा अगदी मामूली आहे, फार वेगाने पसरतो, पण पसरला तरी तो मारत नाही, त्याच्यामुळे आपण त्याला थांबवू शकत नाही, तो आपल्याला थांबवू शकत नाही. मग काही दुसरं करा कशाला, जे आहे ते चालू ठेवा ना. तुम्ही म्हणाल, अरे रवी पण हा मामूली आहे म्हणतोस ना, मग आता 81 लोक ॲडमिट होते हाँगकाँगमध्ये, काही मृत्यू झाले, भारतामध्ये मृत्यूची बातमी आहे, ते कसं होतंय? हे बघा, कितीही मामूली जरी व्हायरस झाला ना तरी तुम्ही एखादा मनुष्य खूप इम्युनोसप्रेस्ड आहे, कॅन्सर किमोथेरपी चालू आहे, त्याच वेळेला अनकंट्रोल डायबिटीस आहे, एंडस्टेज रिनल डिसीज आहे, अशा वेळेला तुमचं, आणि हा मामूली व्हायरस असतो ना, तो समजा तुमच्या एक भुरटा चोर आहे, तो तुमच्या घरात घुसला एखादं दार उघडून, त्या उघडलेल्या दारातून दुसरे मोठे गब्बर चोर घुसले आणि त्यांनी तुम्हाला काही त्रास दिला, न्यूमोनिया वगैरे, तसा मृत्यू संभव असतो. अगदी 10 लाखात एक झाला तरी 1 कोटी केसेस असेल तरी 10 लोक जाऊ शकतात. आणि भारताची लोकसंख्या बघा तुम्ही, 3800 लोक लोकलमध्ये पडून मरतात मुंबईमध्ये, म्हणून आपण काय लोकलमधून ट्रॅव्हल करायचं थांबवतो का? 200 बाळांचा भारतामध्ये डायरियामुळे मृत्यू होतो, म्हणून आपण IPL बघायचं थांबवतो का? अशा एवढ्या मोठ्या लोकसंख्येच्या देशामध्ये हे होतच राहतं. हा अगदी मामूली व्हायरस आहे, म्हणजे काही करायचं काही गरजच नाही आहे. मग मास्क घालायचे का? मास्क, माझ्या एका मित्राचा श्रीनिवास म्हणून मित्र आहे, त्याला एवढी हौस आहे ना मास्क घालायची. मास्क घालणाऱ्या लोकांना स्वतः घालापेक्षा ते इतरांना चढवण्यातच एवढा इंटरेस्ट असतो ना, तो त्याचा सतत फोन, आता घालू का, घालू का मास्क, का घालायचं का आता? एक सांग मला की जेव्हा आता भारत पाकिस्तानचं अणुयुद्ध होईल असं वाटलं होतं ना कदाचित, तेव्हा पण आलं होतं हे न्यूक्लिअर वॉरहेड पडलं तर मास्क लावू का? हे बघा, मास्कमुळे कोविड सध्याचा जो स्ट्रेन आहे त्याला थांबवता येत नाही, तो भयंकर संसर्गजन्य आहे, मास्कमुळे तो थांबत नाही. तुम्हाला दुसऱ्या गोष्टीकरता मास्क घालायचा असेल, म्हणजे पोल्युशनपासून वाचायला, चीनमध्ये सगळेच घालतात, किंवा फ्लूपासून वाचायला, किंवा दुसऱ्या घालायचं, कोणाला घालायचं तर घाला, त्यांची थट्टा करू नका, त्यांनी तुम्हाला सांगितलं प्रेमाने. पण मला एक गोष्ट काय माहिती आहे का, की हे आपण मास्क वगैरे अतिरिक्त प्रमाणात घातले ना, तर आपली जी थोडी नॅचरल इम्युनिटी डेव्हलप होत असते ना, त्याच्यामध्ये कदाचित गोंधळ खेळखंडोबा होतो. अरे हे अख्ख्या सृष्टीची उत्पत्ती देवाने केली, ते उत्पत्ती व्हायच्या आधी देव होता, आणि त्या देवाने एवढी सुंदर आपलं शरीर बनवलंय, त्या शरीराचा असा खेळखंडोबा हे 2000 वर्षापूर्वी निर्माण झालेल्या मूर्ख डॉक्टरच्या नादाला लागून करू नका तुम्ही. देवाने आपल्याला मास्क लावूनच पाठवलं असतं ना, मास्क घालणं जरुरी असतं तर, आणि नाकामध्ये असतातच केस मास्कसारखे, पण ते ठीक आहे, ते जास्ती खोलात शिरायला नको. माझ्या मते मास्कची काही गरज नाही, कोणाला लावायचं तर लावा. मग हात धुवायचे का? सॅनिटायझर, हे सॅनिटायझरवाले लोक पण एवढे हैराण असतात ना, हसू नका. तर माझ्या एक मित्राने एक ना लोणावळ्याला फार्म काढला होता, वेगळी आयडिया म्हणून, डुक्कर फार्म त्याचं नाव. आणि स्ट्रेस कमी करायला काय करायचं, तिकडे जायचं आणि चिखलांमध्ये डुकरांबरोबर लोळायचं, हे स्ट्रेस कमी, डुक्कर फार्म. तर मग आमची एक मैत्रीण आहे रंभा म्हणून, ती तिकडे गेली होती आणि विचारत होती सॅनिटायझर आहे का हाताला लावायला. म्हटलं अगं रंभा मावशी, तू डुकरांबरोबर लोळणार आहे चिखलामध्ये, त्याच्या आधी हाताला सॅनिटायझर कशाला? कोविड सरफेसवरून नाही पसरत, बाकीचे काही व्हायरस, डायरियल व्हायरसेस वगैरे पसरतात. आता कुठला डॉक्टर हात धुवायला नाही म्हणणार आहे, आणि सर्व डॉक्टरनी हात धुवायलाच पाहिजेत.
एका पेशंटवरून दुसरा पेशंट बघायच्या आधी सर्व डॉक्टरनी हात धुवायलाच पाहिजेत. डॉक्टरनी हात धुवा, पण अख्खा समाज, अरे कुठे तुम्ही मुंबईमध्ये जिथे पाणी नाही तिथे तुम्ही कुठे साबण आणि हे करणार आहात? काही हात धुवून वगैरे काही फरक पडत नाही. मग काय वॅक्सिन घ्यायची का? वॅक्सिन हे बघा, आता वॅक्सिनबद्दल काय काय बऱ्याच कॉन्स्पिरसी थिअरी चालल्या आहेत, त्या सोडा. भारत सरकार मी टीका करतो बऱ्यापैकी, पण त्यांनी जे व्हॅक्सिनेशनचा ड्राईव्ह होता तो नेत्रदीपक होता. ते जे 2 डोस दिले होते ना, आणि आता मी थोडं अनसायंटिफिक, अवैज्ञानिक बोलणार आहे, कारण मला अनुभव दांडगा आहे त्याच्यावरून सांगतो, स्टडी नाही आहे माझ्याकडे. कोविशिल्ड वॅक्सिन होती ना, आपल्या सुदैवाने ती एवढी तोडफोड निघाली आहे की अख्ख्या जगातली ती सर्वात चांगली वॅक्सिन असेल सिरियस डिसीज करता. तर भारतातल्या माझ्या सिनियर मंडळीनो, तुमच्या पैशावर मी शिकलो, मी तुम्हाला डोळ्यात डोळे घालून सांगतो, काही मेजर प्रॉब्लेम येणार असता कोविशिल्डमुळे तुम्हाला, तर तो पहिला डोस घेतल्यानंतर 3 आठवड्यात आला असता. आता काही नाही आहे. आणि आता सिरियस डिसीजपासून तुमचं खणखणीत संरक्षण आहे, खणखणीत संरक्षण आहे. मग बूस्टरची काय भानगड आहे? अरे बूस्टरची भानगड काय आहे माहिती आहे का, की हा जो बूस्टर डोस असतो त्या बूस्टरमुळे तुमचं थोडं बूस्ट होतं प्रोटेक्शन म्हणतो ना, पण आता ते बूस्टर डोससुद्धा ना वैद्यकीय सल्ला नाही आहे, पण बूस्टर डोससुद्धा मायामते तुम्हाला मामूली कोविडपासून नाही वाचवू शकत, कोविड होऊच नाही म्हणून नाही वाचवू शकत. आणि सिरियस डिसीजपासून तुम्हाला ऑलरेडी प्रोटेक्शन आहे, मग कशाला घ्या. आणि इंडियात ते चर्चा करणं सगळं हवेतलंच आहे, कारण आपल्याकडे ओमिक्रॉनचे बूस्टर नाहीच आहे. आपल्या व्हॅक्सिन छान होत्या, कोविशिल्ड, कोवॅक्सिन, अरे पण आपण त्या अकबराच्या अगेन्स्ट बनवल्या होत्या मराठ्याने. आता समजा आपण औरंगजेबाबरोबर लढतोय, हा औरंगजेब नाहीच आहे, हा औरंगजेबाचा मुलगा अकबर जो मराठ्यांच्या आश्रयाला आला होता तो आहे हे. म्हणजे हा ओमिक्रॉन आता एंडेमिक आहे, आपल्या आश्रयाला राहतोय, राहू दे त्याला, तो तुम्हाला काही त्रास देत नाहीये. त्याच्यामुळे भारतात ओमिक्रॉन ॲडजस्टेड व्हॅक्सिन नाहीच आहे. पण कोणी म्हणालं रवी मला ना खूप भीती वाटते, माझ्याकडे पैसे पण आहेत आणि मला भीती पण खूप आहे, तर मी अमेरिकेत येऊन घेऊ का ती व्हॅक्सिन ओमिक्रॉन ॲडजस्टेड? तशी काय तुम्ही ती सिंगापूरमध्ये घेऊ शकता, पण माझ्या मते काही विशेष फरक पडणार नाही की बूस्टर व्हॅक्सिन आत्ता घेऊन. पण आता काही लोकं म्हणतील की अरे माझे काका आहेत ना किंवा आजोबा आहेत, ते इम्युनोसप्रेस्ड आहेत, मला खूप भीती वाटते यार, मला झोपच लागत नाही त्याच्यामुळे, तर असं काही करता येईल का की जेणेकरून की अगदी काळजी, म्हणजे तू व्हॅक्सिन चालणार नाही म्हणतो आणि डिसीज झाल्यानंतर औषध आहेत, पण मला डिसीज होऊच द्यायचा नाही आहे, असं काही आहे का? आहे ना, एक अमेरिकेत औषध आहे पेमगार्डा म्हणून. तुम्हाला काय महाग आहे का? नाही हो, महाग नाही हो, कसलं महाग? एवढं स्वस्त आहे की ते तुम्ही औषध घेतलं तर अमेरिकन फार्मा कंपनी येऊन तुम्हाला पैसे देतील त्याच्याबद्दल. हे उपरोधाने बोलतोय ऑफकोर्स, खूप महाग आहे. कोणाला विचार करायचाच असेल तर मला प्रायव्हेट मेल पाठवा. मग आता समजा कोविड आहेच भारतामध्ये, एखादा इम्युनोसप्रेस मनुष्य आहे, त्याला झाला तर काय करायचं? म्हणजे त्यासाठी टेस्टिंग करायला पाहिजे ना. मी तर जनरली म्हणतो टेस्टिंग करून, हे केसेस कसल्या मोजताय बावळटानो, हे काय इकडे केसेस आल्या तेवढ्या केसेस, काय मोजायची गरज नाही, काय गरज नाही. पण समजा कोणी इम्युनोसप्रेस्ड आहे, त्याने टेस्ट केलं, त्याला घ्यायचं आहे, तुम्ही औषध घेणार असाल तरच टेस्ट करा, नाही तर माझ्या मते वैद्यकीय सल्ला नाही आहे, पण माझ्या मते टेस्टिंग करण्यात काय अर्थ नाही आहे. औषधं कुठली आहेत? मोलनोपिरावीर म्हणून आहे, त्याच्याबद्दल मला काही जास्ती माहिती नाही. पॅक्सलोविड म्हणून आहे, जे फायझरने बनवलं आहे, ते आता त्यांनी ना भारतामध्ये निर्माट्रेलवीरचं देऊन टाकलं आहे, ज्याला बनवायचं त्याला बनवा. तुम्ही गुगल केलं तर 200 रुपये ते 12,500 रुपयापर्यंत किमती आहेत. माझ्या मते 5,000 रुपयाला काहीतरी. आणि जरा इकडे तिकडे विचार करा, एखादं पाकिट हवं तर घेऊन ठेवा, कोणी कम्प्लिटली इम्युनोसप्रेस्ड असला तर. कोणाचा ऑक्सिजन कमी व्हायच्या आधी औषध घ्यायला लागतं. कोणाचा ऑक्सिजन कमी झाला तर फक्त 3 दिवसाचा रेमडेसिवीरचा प्रोटोकॉल आहे. घरं दारं मोटरसायकली विकू नका, ते रेमडेसिवीर काळा बाजार करू नका. 3 दिवसाचा प्रोटोकॉल आहे, पण ते पण घ्यायची काही गरज नाही आहे. मग काही प्रिकॉशन घ्यायचे का? प्रिकॉशन काळजी हो घ्यायची ना. एकच काळजी घ्यायची की कुठलीही काळजी घ्यायची नाही. सोशल डिस्टन्सिंग वगैरे तुम्ही केलं तर आपलं जे मॅरेज सीझन आहे त्याची बोंब लागेल आणि आपली ही जी नॅचरल इम्युनिटी भारताची जी खणखणीत बनते त्याच्यामध्ये तुम्ही लफडी करून ठेवाल. तर माझा सल्ला एकच आहे, तुम्ही कृपा करून लफडी करू नका, एका न्यूजसुद्धा बघू नका. तर काही काही करायची गरज नाही. ले सास भी आहिस्ता कि नाजुक है बहुत काम, आफाक के इस कारगर है शीशगरी का, मीर टूक जिगर सोख्त का जल्दी खबर ले, क्या भरोसा है यार चिरागे सहरी का. अहो एक सगळं क्षणभंगूर असतं हो. तुम्ही आता मजा करा, आयुष्याचा आकंठ आनंद घ्या, सगळं छान चाललंय आता, तुमचं चालूच राहू दे. दृष्ट लावायला काहीतरी नवीन डिसीज घेऊन आम्ही येऊच डॉक्टर लोक. Dr. Ravi Godse.